नमस्कार, आज मी बनवणार आहे रवा केक. लाईक सबस्क्राईब जरूर करा. एक कप रवा घेतलेला आहे मी, एक कप मैदा, विलायची, साखर एक चमच मोठा भरून. आता हे आपण झाकण लावून थोडंसं मिक्सरमधून फिरून घेऊया सगळं. हे फिरून घेतलंय मी. आता आपण या ताटात टाकून चाळणीनं फिरून घेऊ. त्यात आपल्याला चाळून घ्यायचं आहे ते मस्त. त्यातलं सगळं साखर अशी वरती जाडसर साखरातली सगळी वरती निघून येते ती. आपल्याला असंच हे चाळून घ्यायचंय मिश्रण. आता एका आपण एका वाटीत हे सगळं रवा आपला ओतून घेऊ. या वाटीत हा रवा असा सगळा टाकून घेऊ. त्याच्यात एक चमचभर मोठा दही घालू, दोन उबळ्या तेल, थोडंसं मीठ घाला, थोडंसं मीठ. आता आपण याला थोडंसं मिश्रणाला पहिले एकत्र करून घेऊ. मिश्रणाला आपल्याला सगळ्याला तेल असं सगळं सगळीकडे आपल्याला पिठात असं हे भिजून घ्यायचं आहे आधी. आता आपण याच्यात दूध घालू. मी एक वाटी दूध घेतलंय. थोडं थोडं करून आपल्याला यात दूध टाकायचंय आणि आता हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं एकाच दिशेत. त्यात गाठा न राहता आपल्याला मिश्रण असं एकदम जाडं पण नाही आणि एकदम पतलं पण नाही, असं मध्यम आपल्याला हे पीठ असं हे फेटून घ्यायचंय. जरा जरा आपण दूध टाकू त्यात. थोडं थोडं दूध आपल्याला टाकत राहायचंय आणि फिरवत राहायचंय. असं छान आपल्याला हे सगळं पूर्ण बेटर फेटून घ्यायचंय.
एकाच दिशेत आपल्याला हे बेटर फेटून घ्यायचं आहे. असंच आपल्याला हे अशीच कशी असंच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. याला दोन ते तीन मिनटं असं चांगलं फेटून घेतलं की एकदम आपला रवा असा त्यात फुलून येतोय असा छान. आता आपण बेकिंग सोडा घालू, हाफ टीस्पून आणि वन टीस्पून बेकिंग पावडर. आता आपण परत याला असं मस्त छान फेटून घेऊ. बघा आपला आता कसा रवा आपल्याला फुलून आलाय मस्त छान असा वरती. आता आपल्याला एक केक टीनचं पात्र घ्यायचंय, त्याला आपण एक ब्रशच्या सहाय्यानं तेल लावून घेऊ. तुमच्या घरी केक टीनचं नसलं, एखादा डब्बा बी असला तरी चालते. डब्यातही कोणत्या आपल्या भगुन्यात बी कोणत्या याच्यात पण केक बनवू शकतो आपण. माझ्याकडं होतं केक टीनचं पात्र म्हणून मी त्यात केक बनवत आहे, नाही तर आपण कशातही बनवू शकतो केक. असंच आपल्याला एक भगुनं असलं, कोणता असा डब्बा पण असला आपला कोणता, त्याच्यातही बनवू शकतो आपण केक. असं एक कडेनं सगळीकडे आपल्याला तेल लावून आता यात आपल्याला मैदा टाकायचा आहे थोडासा. मैदा चौकून आपल्याला याला पसरून द्यायचा आहे सगळं. थोडंसं हातानं असं हे केलं, टॅप केलं की मस्त हे सगळीकडून मैदा आपला आरामात लागून जातो त्याला. म्हणजे यात जे आपण याचं टाकलं की त्याला चिटकत नाही आहे, याच्यात मिश्रण टाकल्यावर आपला केक चिटकत नाही आहे, अलगद बाहेर निघून येते ते. ज्याच्याकडे बटर पेपर असला तर बटर पेपर ठेवू शकता. आता हे आपल्याला बेटर यात सगळं टाकून घ्यायचं आहे. असं छान यात आपल्याला हे आत सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
त्याला दोन तीन वेळा असं टॅप करा, म्हणजे त्यातलं आपली हवा गिवा असली बाहेर निघून येते आणि मस्त केक असा आपला त्यात सेट होऊन जाते. मी कढई पाच मिनटं आधीच तिथं त्याच्यावर आपल्याला चेरी घालायची आहे थोडीशी, असली तर घाला, नसलं तर काही नाही. काजू बदाम घालू शकता, काही खोबरंही घालू शकता, काहीही घातलं तरी चालतंय. कढई मी पाच मिनटं आधीच ठेवली होती, आता गरम झाली आहे. त्याच्यात आपल्याला आता हे केक टीनचं पात्र ठेवून द्यायचं आहे वरतून जाळी ठेवून. जाळी नसली तर आपल्याकडे प्लेट ग्लेट असली ती उबडी मारून त्यात ठेवली, त्याच्या वरतून ठेवलं तरी चालते. झाकून आपल्याला चाळीस मिनटं होऊ द्यायचं आहे त्याला लो फ्लेमवर, एकदम कमी गॅसवर आपल्याला होऊ द्यायचं आहे चाळीस मिनटं. हे बघा किती मस्त छान असा रव्याला आपल्या केकला असा मस्त छान कलर आलाय. बघा किती छान कलर आला. त्यात आपण चाकू टाकून पाहू. चाकू आपला चिटकला नाही की समजून घ्यायचं की केक आपला बनवून तयार झालाय. आता याला आपण थोडंसं थंड होऊ देऊ, लगेच काढून घेऊ एका ताटात. चाकू असा मध्ये टाकून गोल गोल फिरून घ्या, म्हणजे अलगद ते निघून येते ताटात. इतका मऊ झाला की ते चाकू पण तिथं टाकला तर असा एकदम आतमध्ये चालला. आता एका ताटात आपण काढून घेऊ. ताट उघडं ठेवून असं एकदम अलगद निघून येतो आपला केक. ते बघा कसा अलगद निघून येते. छानसा आपला जळाला नाही, करपला नाही, जास्त हे पण नाही झाला. किती छान केक झाला बघा. खालतून पण एकदम हातातून असा ते हे व्हायला लागला. इतका छान केक बनला, मऊसूत. हात लागल्यानं त्याचे तुकडे पडत आहेत, इतका छान बनलाय केक. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मस्त छान असा केक असा एकदम मऊसूत बनलाय आपला, जाळीदार बनलाय आतून. हे बघा.